भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं आयोजित झिम्मा फुगडी स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा मंगळवारी रात्री जल्लोषात पार पडला. अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या उपस्थितीमुळे महिलांच्या उत्साहाला उधाण आलं होतं. या स्पर्धेत panhala तालुक्यातील बोरगावच्या बोरजाई महिला संघानं प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलं, तर यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी केलेल्या भाषणानं उपस्थितांची मनं जिंकली. dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित भागीरथी महिला संस्था आणि भाजपच्या वतीनं मंगळवारी खासदार महोत्सवाअंतर्गत झिम्मा फुगडी स्पर्धा झाल्या. मंगळवारी दिवसभर महासैनिक दरबार हॉलमध्ये महिलांची प्रचंड गर्दी होती. दिवसभर रंगलेल्या या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा सायंकाळी पार पडला. अभिनेत्री प्राजक्ता माळी, खासदार dhananjay mahadik, सौभाग्यवती अरुंधती mahadik, मंगलताई mahadik, भीमा साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज mahadik, यूथ आयकॉन कृष्णराज mahadik, सौभाग्यवती वैष्णवी mahadik, सौभाग्यवती अंजली mahadik, स्पर्धेचे प्रायोजक जगन्नाथ गंगाराम पेडणेकरच्या रेवती पाटील, जिजाई मसाले कंपनीच्या वैशाली भोसले, काले बजाजचे विप्लव कासलीवाल, परीक्षक आनंद गिरी, संजय पाटील, श्रुती खांडेकर, राजश्री ढवळे, मानसी कुलकर्णी यांच्या उपस्थितीत विविध गटातील विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली. यावेळी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी मंचावर झिम्मा खेळत उपस्थित महिलांचा आनंद द्विगुणित केला. सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या कार्याबद्दल बोलण्यासाठी तासन तास अपुरे पडतील असे गौरवोद्गार प्राजक्ता माळी यांनी काढले. तर कृष्णराज mahadik यांचे व्हिडिओ ब्लॉग आणि सामाजिक बांधिलकी याबद्दलही त्यांनी प्रशंसा केली. कृष्णराज mahadik यांनी मनोगत व्यक्त करताना माझी आई हाच माझा गुरु आणि आदर्श असल्याचं सांगितलं. आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद घेतले की कोणत्याही कामात यश मिळणार असं सांगून लवकरच Kolhapur आत महिलांसाठी स्वच्छतागृह उभी करण्याची मोहीम आखल्याचं सांगितलं. तसंच भागीरथी संस्थेच्या सदस्यांना या माध्यमातून रोजगार दिला जाईल असं कृष्णराज mahadik म्हणाले. खासदार mahadik यांनी महिलांनी दाखवलेला उत्साह आणि प्रतिसाद याबद्दल समाधान व्यक्त केलं. 14 वर्षाच्या युवतीपासून ते 93 वर्षाच्या आजीबाईपर्यंतच्या महिला या उपक्रमामध्ये सहभागी आहेत. ही स्पर्धा म्हणजे अरुंधती mahadik यांच्या महिला सक्षमीकरण मोहिमेला मिळालेलं यश आहे असंही खासदार mahadik म्हणाले. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मोफत आरोग्य तपासणीचा महिलांनी लाभ घ्यावा असं त्यांनी आवाहन केलं. त्यानंतर पारितोषिक वितरण सोहळा झाला.
झिम्मा गटात panhala तालुक्यातील बोरगाव इथल्या बोरजाई महिला संघानं प्रथम क्रमांक पटकावला. चंदगड तालुक्यातील राजगोळी शिवकला झिम्मा फुगडी गटानं दुसरा क्रमांक मिळवला. चंदगडच्याच टिळकवाडी इथल्या नाविन्य सखी महिला गटाला तिसरा क्रमांक आणि गगनबावडा तालुक्यातील असळज इथल्या स्वामी समर्थ महिला ग्रुपनं चौथा नंबर पटकावला. राधानगरी तालुक्यातील चंद्रे इथल्या ज्ञानेश्वर माऊली महिला गटाला पाचवा आणि Kolhapur आतील छत्रपती शिवाजी पेठ महिला गटाला सहावा क्रमांक मिळाला. युवतींच्या झिम्मा गटात चंदगडच्या अमरोळी इथल्या भावेश्वरी झिम्मा फुगडी गटानं पहिला क्रमांक मिळवला. गगनबावडा तालुक्यातील धुंदवडे इथल्या मोरजाई ग्रुपला दुसरा क्रमांक तर Kolhapur आतील शिवाजी पेठ इथल्या रणरागिणी ग्रुपला तिसरा क्रमांक मिळाला. panhala तालुक्यातील राशी इथल्या रेणुका ग्रुपला चौथा, कसबा बावड्यातील धनगर गल्लीतील सावित्रीबाई फुले झिम्मा ग्रुपला पाचवा तर गडहिंग्लज तालुक्यातील हनिमनाळ इथल्या जय श्रीराम महिला गटाला सहावा क्रमांक मिळाला. फुगडी गटात करवीर तालुक्यातील नंदगाव इथल्या माधुरी शिवाजी पाटील आणि रसिका शिवाजी पाटील यांनी पहिला क्रमांक मिळवला. panhala तालुक्यातील माजनाळ इथल्या अमृता राजाराम हंडे आणि अनिता सुभाष देशमुख यांच्या जोडीला दुसरा क्रमांक तर Kolhapur आतील गंगावेश इथल्या वनिता संदीप हंडे आणि मृणालिनी गवळी यांच्या जोडीला तिसरा क्रमांक मिळाला. panhala तालुक्यातील वेतवडे इथल्या लता दिलीप पाटील आणि सानिका सर्जेराव तावडे यांनी चौथा तर करवीर तालुक्यातील पासार्डे इथल्या राणी शिवाजी सुतार आणि स्वाती सचिन सुतार यांनी पाचवा तर करवीर तालुक्यातील कळंबा इथल्या हर्षदा धनाजी भवड आणि कोमल गणेश भवड यांना सहावा क्रमांक मिळाला. युवतींच्या फुगडी गटात करवीर तालुक्यातील केकतवाडी इथल्या रसिका मांगुरे आणि अंकिता नलवडे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. पासार्डे इथल्या अबोली सचिन सुतार आणि तनया सचिन चौगुले यांना द्वितीय, वडणगे इथल्या सायली राजाराम पाटील, अक्षरा गजानन घोडके यांना तृतीय क्रमांक मिळाला. उत्तरेश्वर पेठेतील मैत्री राबाडे आणि शुभेच्छा राबाडे यांना चौथा, भुयेवाडी इथल्या वेदिका संग्राम पाटील, समीक्षा उदय पाटील यांना पाचवा तर म्हारोळी इथल्या पूर्वा सुतार आणि सुमिधा चौगुले यांना सहावा क्रमांक मिळाला. पारंपरिक वेशभूषा स्पर्धेत राजगोळी खुर्दच्या सुमन पाटील यांनी प्रथम क्रमांक पटकावला. हातकणंगले तालुक्यातील लाटवडे इथल्या प्रियांका पाटील यांनी दुसरा, हेरले इथल्या रुपाली संगपाळ यांनी तिसरा, चंदगडमधील कोवाड इथल्या विद्या राजगोळकर यांनी चौथा, पाचगाव इथल्या शीतल जाधव यांना पाचवा तर शिवाजी पेठेतील धनश्री जाधव यांना सहावा क्रमांक मिळाला. युवतींच्या पारंपरिक वेशभूषा स्पर्धेत दुर्वा जांभळे हिनं पहिला, परिणिती केकतपुरे हिला दुसरा, शर्वरी मानेला तिसरा, रजनी सुतारला चौथा, श्रावणी मुरावणेला पाचवा आणि वेदिका मानेला सहावा क्रमांक मिळाला.
घोडा घोडा स्पर्धेत नंदवाळच्या सुरेखा मगदूम यांना पहिला क्रमांक मिळाला. गगनबावडा तालुक्यातील किरवे इथल्या जयश्री कांबळे यांना दुसरा, panhala तालुक्यातील देसाईवाडी इथल्या उज्ज्वला संगपाळ यांनी तिसरा, तर खेरिवडे इथल्या संगीता मोळे यांनी चौथा क्रमांक मिळवला. भुदरगड तालुक्यातील नाधवडे इथल्या धनश्री पाटील यांना पाचवा, तर गगनबावडा तालुक्यातील तिसंगी इथल्या वर्षा भिके यांना सहावा क्रमांक मिळाला. काटवट काणा स्पर्धेत मलकापूर इथल्या पूनम डवरी यांना पहिला, लाटवडे इथल्या प्रियांका पाटील यांना दुसरा, तर पणुत्रे इथल्या पौर्णिमा सुतार यांना तिसरा क्रमांक मिळाला. वाळोली इथल्या गिरिजाबाई पाटील यांना चौथा, कोतोली माळवाडी इथल्या लता खापणे यांना पाचवा, तर शिवाजी पेठेतील सोनाबाई पोवार यांना सहावा क्रमांक मिळाला. युवतींच्या काटवटकाणा स्पर्धेत शिवाजी पेठेतील श्रेया हिरगुरे हिला पहिला क्रमांक मिळाला. राशी इथल्या अर्पिता खोपकर हिला दुसरा, कंदलगाव इथल्या स्वरा पाटीलला तिसरा, तर याच गावातील मनाली सुतार हिला चौथा क्रमांक मिळाला. कारंडे माळ इथल्या अक्षरा बोडके हिनं पाचवा, तर केकतवाडीच्या वैदही नलवडे हिला सहावा क्रमांक मिळाला. जात्यावरील ओव्या स्पर्धेत दिंडनेली इथल्या आनंदी दबडे यांना पहिला क्रमांक मिळाला. चंद्रे इथल्या आरती कोळी यांना दुसरा, वडणगे इथल्या छाया शेटे यांना तिसरा, फुलेवाडीतील नीमा मंडेद यांना चौथा, पन्हाळ्यातील स्नेह जाधव यांना पाचवा, तर आमशी इथल्या शांताबाई पाटील यांना सहावा क्रमांक मिळाला. घागर घुमवणे स्पर्धेत आरती कोळी यांना पहिला, माधुरी पाटील यांना दुसरा, ऋतुजा कुसाळे यांना तिसरा, सुमन पाटील यांना चौथा, वर्षा सूर्यवंशी यांना पाचवा, उज्ज्वला पाटील यांना सहावा क्रमांक मिळाला. सूप नाचवणे स्पर्धेत panhala तालुक्यातील खेरिवडे इथल्या सविता मोळे यांनी पहिला क्रमांक पटकावला. गगनबावडा तालुक्यातील किरवे इथल्या सोनाली चाबुक यांना दुसरा, तर याच गावातील दीपाली वास्कर यांना तिसरा क्रमांक मिळाला. राधानगरी तालुक्यातील पंडेवाडी इथल्या उज्ज्वला पाटील यांना चौथा, Kolhapur च्या विक्रमनगरमधील सुजाता बारकाळे यांना पाचवा आणि भुदरगडच्या नाधवडेतील अश्विनी पाटील यांना सहावा क्रमांक मिळाला. छुईफुई स्पर्धेत वेतवडे इथल्या कमल पाटील यांना पहिला, धोंडेवाडी इथल्या अनुराधा नलवडे यांना दुसरा, नाधवडे इथल्या सौंदर्या पाटील यांना तिसरा, कोतोली माळवाडी इथल्या अर्चना गायकवाड यांना चौथा, केकतवाडी इथल्या स्नेहल यादव यांना पाचवा आणि आमशी इथल्या कमल पाटील यांना सहावा क्रमांक मिळाला. उखाणे स्पर्धेत कागल तालुक्यातील सोनाळी इथल्या संजीवनी वैद्य यांनी पहिला क्रमांक पटकावला. फुलेवाडीच्या नीमा मंडेद यांनी दुसरा, तिसंगी इथल्या रुपाली खाडे यांनी तिसरा, असंडोली इथल्या संगीता देसाई यांनी चौथा, गंगावेश इथल्या महात यांनी पाचवा, तर कल्पना सुतार यांना सहावा क्रमांक मिळाला. या स्पर्धेच्या संयोजनासाठी bhageerathee संस्थेच्या सदस्या, B न्यूजच्या वृत्त निवेदिका आणि अनेक स्वयंसेवकांनी उत्तम कामगिरी केली. त्यामुळंच 10,000 पेक्षा अधिक महिलांचा सहभाग असलेली ही झिम्मा फुगडी स्पर्धा प्रचंड उत्साहात आणि शिस्तबद्ध रीतीनं पार पडली.